नमस्कार मंडळी, तर आता वाजले आहेत संध्याकाळचे पाच आणि आम्ही निघालेलो आहोत तिसंगीला जाण्यासाठी, कारण उद्या पंधरा तारीख आहे, तर त्यांचीसुद्धा राखण असणार आहे. मिरगाची जी राखण देतात तर ती राखण असणार आहे. आणि देवेंद्र तर जाणारच होता त्यां तिकडे तिसंगीला त्यांच्या मामाकडे. तर मग देवेंद्र म्हटलं आपण सगळेच जाऊया, कारण पप्पा दुपारच्या ट्रेनने मुंबईला आले येणार होते, म्हणून मग आम्ही निघालेलो आहोत आता तिसंगीला. तर आजचा व्लॉग असणार आहे तिसंगीचा.
लाल परी.
तर बघूया आम्ही आता काय काय मजा करणार आहोत ते.
लाल. मला कसं माहिती? हा, मला हेच माहिती होतं की इकडचा रस्ता कोणता आहे. तुला बोललेलो. हा बाबा, तुला बोललेलं ना?
हम्म.
हा बाबा.
Good boy. वरती बघ कशी हिरवळ झाली असेल.
हिरवा.
हिरवळ हिरवळ.
बाबा, इथं पहिले काम करत होते तर आपण खालून जायचो ना?
संगी धनगरवाडी.
इकडे आहे का?
हम्म.
मामा नाही, चला टाकले टाकूया. गेला बघ. या टपक.
इथे आलो पण आपण चढलो नाही. चढ चढ नाही ना.
आता चढ आता कुठे आहे?
मी म्हणते आता चढ येईल, आता येईल.
आता चढ नाही, आता चढ कुठे आहे?
कळतच नाही ना तो चढ हे केला तर त्यांनी नॉर्मल.
चढ बीड सगळे निघाले.
बाबा, आता आलो आपण. आलो.
हम्म.
हे बघ, ही कसली फुलं? ब्रह्मकमळ.
नाही, त्याची हळू चल. हा हा चल. कोणाच्या आलाय गावी तू? पण कोणाच्या गावी, घर कोणाच्या आलं?
सुरेश काका आणि सिंगम काका आणि बाबू काका आणि मामा बाबा.
हम्म. हम्म.
बोल, आजीच्या माहेरात आलो, आजीच्या घर.
चल पटापट पुढे चल.
बाबा, इथंच हे होतं ना भजन?
कोण नाहीत का पोरं?
खाली असतील.
हा, भजन भजन इथंच होतं ना संगीला?
हम्म. हम्म.
तर आजोबा आणि मी होतो आणि आजी होती.
तर मी जातो. थांबा, पुढे जा.
हळू आहे बाबा, बाबडी, हळू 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 हळू, तिकडून पाय पाय घसरतो तिकडून.
पाय घसरतो.
पुढे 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 ठेव, पुढे ठेव. हैला रस्ता कुठे चुकली एक.
हम्म.
कुठे गेले ते बाकीचे?
पोरं पडलं ना इकडं, अजून गडूळ आला नाही आपल्या ह्या नदीला नव्हता आला. पे चोरदाची ह्या काय आपलं घर नाही तर बघतोय आधी खाली लाद्या बिद्या बघत जातोय.
अरे अरे.
म्हटलं आरूच असा आवाज
सारखा फोन करत नाही आणि तिथं न्यायला नाही, आम्ही वरडतोय.
दिसत नाही. डुक्कर.
आलो आलो. कुठं आला तू?
तर आम्ही येताना ना खूप पाऊस लागत होता, म्हणजे यायच्या आधी आणि आल्याच्या नंतरसुद्धा खूप जोरात पाऊस लागला. तर एवढा पाऊस लागला की नदीला ना पाणी आलं होतं ह्या दोन तीन दिवसामध्ये.
अजून एक किलोची पिशवी भरा.
तर इथे बघू शकता Valganiche मासे आलेले आहेत.
हा, अरे बोल.
तर मासे आलेत आणि कोण घेणार नाही तर असं होणार नाही. तर बघू शकता ताजे ताजे एकदम आत्ताच त्यांनी काढून आणले होते.
हा, एक, हा हा हा, बा भरतचं एक किलो आहे, ह्याचं एक किलो आहे. ते हा हा एक किलोचं अजून एक भरा. हा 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 हा.
बापूला केला होता, बापूचा फोन केला होता का तुला? हा हा. होय. हा हा.
तर मासे घेऊन आले होते आणि मग बाबू आणि आई स ते सगळे साफ करत होते मासे. आणि इथे हे लोक चालले होते खेकड्यांसाठी.
ते काय खराब नाही होणार.
तर जाता जाता ते गीतेवाडीमध्ये जाणार होते. सूरजचे काका आहेत तर त्यांनासुद्धा माशांचा एक वाटा देण्यासाठी आणि तिथून मग ते खेकडे वगैरे पकडून मगच घरी येणार होते.
आरव.
अरे असं नाही तुझं.
The next day.
इतकंच भेटलं.
म्हणजे जिथून आपण सुरुवात केली तिथून असं.
म्हणजे आपल्याला इथं मेन.
तर आता सकाळी मासे आणि भाकरीचा नाश्ता केल्याच्या नंतर पाणी इकडे नव्हतं येत नळाला, पाईपलाईन फुटलेली होती. त्याच्यामुळे मग जखमीचा खोंडा म्हणून बोलतात तिकडे, नैसर्गिक डोंगरातून झरा तयार झालेला असतो, तर तिथे पाणी येतं.
खाली सोन्या जाईल म्हणून ती छत्री आणले.
तर ते झऱ्याचं एकदम निखळ आणि एकदम मस्त असं पाणी हे लोकं भरून आणत होते पिण्यासाठी.
आराव गेलेला ना मोबाईल पण काय.
हा.
इकडे इकडे बघा.
तर आज राखणसुद्धा होती आणि इथे ना हे रात्री जे खेकडे पकडून आणले होते ह्यांनी, तर ते खेकडे इथे असे बांधून ठेवले होते.
कोणाचा राहिला हा?
सूरजचा.
चिकन तेवढा बारीक करून दे.
राईट आहे.
अरे वराडी.
हा, एक सांग रे.
बघ बाबा आता.
ए बाबा, दोन दोन सांग.
अरे मेलू ग मेली खाली.
बारीक आहे.
अंगावर म्हणून मी.
मग दोन दोन सांग रे.
संगम काय कामाचा नाही, मोठा दादा म्हणून त्याच्याबरोबर भरपूर नाइन्साफी करतोय.
हो, हे पकडले तुम्ही काल रात्री.
कोणी हे मी आणि सूरजनी
तुम्ही आता चार पाच वेळा पडला त्याला.
एक तर आपण एक तर माहिती आहे का तुम्हाला गाडीतून बोलू बोलू बोलवत होतो, एक भेटला म्हणून, नाही तर आपण ते एका हातात तीन, माझ्या हातात दोन.
हो.
बाबा, मला एक दुसरा.
ह्याला काय झालं?
हा ना दुसरा.
तसं काढलंय ते.
आणि दुसरा एक छोटा वाला दुसरा पाहिजे.
मोबाईल काढ, मोबाईल काढ.
मोबाईल काढ मोबाईल.
बाजू देवांश
तो काय राहणार नाही. कुठे कुठं कुठं खाली उतरायचंय त्याला. येणार. तो पण.
झांगड़ यह पकड़ा था वजर के नीचे.
कुठली?
ए सोडला.
ही बघ.
दाखव.
पकड देवान, चेप चेप ओम चेप.
हम्म.
केवढा आहे गं?
तो तिकडून आला, तिकडून आला.
आणि मला उमंग दादा शिकवलं की कसं पकडायचं.
कुठं
तुला तुझा मित्र आला.
चालले?
जरा धीर धरायचा ना, त्याला बघत होती ना मी.
आहे मला ते तुला
कोण आहे त्याला बघायला?
काय पाहिजे?
हा
तो वांग्या यायचा, तो वांग्या
ए बाबा, इथं वाटेला बसलोय मी.
वांग्या कुठं आहे रे? हा म्हणे वांग्या पण गाडीवर आला होता वांग्या.
हा हो, वांगे आलं.
पकड त्याला.
त्याच्यात भानगड आहे सगळे रस्त्यावर.
कसं तो मग चावला तर मला ना सांगतो.
त्याला चावेला त्याने
दे बघू.
बारक्या तो मस्त ऐकणार नाही मला वाटतं.
Ankita कुठला तरी असेल ना.
खेकडी घेतो आणि चावी घेतो आणि
इथे ना सगळे एकत्र जमले होते आणि त्याचबरोबर आता राखण होती या लोकांची. तर राखणीची तयारी तर चालूच होती. त्याचबरोबर राखण असल्यामुळे ना चिकन वडेचा बेत असतो. तर इथे आई मस्त ची वडे बनवत आहेत. चिकन रेडी झालेलं आहे आणि इथे बघू शकता की राखणीसाठी आणलं होतं. तर म्हटलं त्याला आधी पाणी पाजून घेऊया.
पी
तर पण तो पाणी वगैरे पियतच नव्हता, त्याला बांधून ठेवलं होतं ना.
पी. नाही, जमिनीवर झोपलाय.
झोपलाय तो.
नको आहे त्याला.
रसा आहे ना त्याच्यात,
असंच आहे नॉर्मल, थोडा एवढा एवढा वरती.
मग ते थोडासा ग- गरम करून रसा पाहिजे ना, गरम पाणी करून थोडा वाढवायला.
हम्म.
मुंगी पाहिजे
कुठे घ्या इकडे. कधी ते वस्तू तो बाबा बारकी तिकडला.
नाही तिथं बसत. मला काय दुसरं माझ्या लक्षात नाही पण.
आणि आता रात्रीचे आठ वीस झालेले आहेत.
जर.
ह्याला किरका बोलतात. तर राखणे राखण दिल्याच्या नंतर ना संध्याकाळी मग हे असं घरामधून पूर्ण फिरवून मग जिथे राखण दिलेली असते तिथे हे नेऊन ठेवतात.
फिरवायचा का?
दोन दिवस खूप मजा केली. सगळे स खूप दिवसानंतर एकत्र आले होते आणि आता आम्ही निघालेलो आहोत मुंबईला येण्यासाठी.
जात होतो खाली.
तर इथे तयारी चालू होती, पण त्याच्या आधी आईंना घरी सोडणार मांडव्यामध्ये आणि तिथून मग आम्ही निघणार मुंबईला येण्यासाठी.
हो, तो मी बॅगमध्येच ठेवला होता.
तर आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.